पोहोचलेले आहे. बघत आहात तुम्ही लाईव्ह दृश्य थेट अंदरसूलमधून. तुफान गर्दी आहे अंदरसूलमध्ये. बघत आहात तुम्ही लाईव्ह दृश्य थेट येवल्यामध्ये पोहोचलेले आहे पाटील आणि आपण दृश्य बघत आहोत अंदरसूलमधून. उदय सर, एक मिनिट जाऊन जा बाहेर. हां.
बस आता गपचूप.
बघत आहात तुम्ही लाईव्ह दृश्य अंदरसूलमधून. मनोज जरांगे पाटील हे लाईव्ह आहेत. आपण थेट दृश्य बघत आहोत अंदरसूलमधून. बघत आहात तुम्ही लाईव्ह दृश्य. तुफान गर्दी आहे अंदरसूलमध्ये. संघर्षोद्धे मराठा मनोज जरांगे पाटील. बघत आहात तुम्ही लाईव्ह दृश्य थेट अंदरसूलमधून. असेच प्रत्येक अपडेट जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलवर नवीन असाल तर नक्कीच सबस्क्राईब करायचं आहे.
ती कुठे गेली आपले?
बघत आहात तुम्ही लाईव्ह दृश्य अंदरसूलमधून.
जाऊ द्या बाबा.
हे दृश्य आहे अंदरसूलमधले.
तुम्ही कुठे बसाय पाहिजे.
अंदरसूलमध्ये तुफान गर्दी आहे.
बसा पडे. ती आहेत ना सोबत.
बघत आहात तुम्ही अंदरसूलमधून लाईव्ह दृश्य.
सोबत मान्य नाही, आपण गाडी आले नाही आले.
संघर्षयोद्धे मराठा उद्योग मनोज जरांगे पाटील हे मराठा समाजाला प्रेरित करीत आहे. बघत आहात तुम्ही लाईव्ह दृश्य अंदरसूलमधून.
बाहेर थांबायचं जरा ऊन लागायला, मग मला तरी बस ना. कोणतं एक तर कर काय करायचं तो
पाटील कळलं ना मग आपल्याला.
काम आहे बाबा, चांग चालू काम बंद पाहिजे.
पाटील भाषण करायला तिथे.
जाऊ दे.
सोलापूरमधून मराठा बांधव जुडलेले आहे. बघत आहात तुम्ही लाईव्ह दृश्य. पाटील अंदरसूलमध्ये भाषण करत आहे.
येऊ लाईव्ह.
काहीच माहिती नाही, काहीच हे नाही, चलत चलत एवढं वाचलं. आपलं काय चाललंय?
तुफान गर्दी आहे, बघत आहात तुम्ही लाईव्ह दृश्य अंदरसूलमधून.
ही लय डोक्यात बसतं, ह्याला एका दिवस सांगणार असतं. कोणाला? दिशे सरला.
कदम हो.
काही कदम सर हो.
ते डोक्यावर पडले करायला बरं का. काय करायला?
एका दिवशी तर त्यांनी मुख्य टीम मुख्य टीमच टाकली दिल्याशिवाय म- असं म्हणजे लातूर जिल्हा कुणीकडेच गेला.
आपणच मुख्य म्हणला स्वतःला मुख्य टीम.
म्हणजे
आणि लेकराच्या बाजूला रात्रंदिवस मतदान त्याला, पण मतदानाच्या दिवशी आरक्षण आणि मुलगी आणि मुलगा डोळ्यासमोर राहणार.
व्हिडिओ सोड्या इंस्टाला एडिट करून नाव बिव टाकी झालं.
सातवार मराठ्यांना सातवार मराठ्यांना मी हात जोडून सांगतो, मी कधी हात जोडत नाही. संधी गेल्यावर नंतर नका, बदला घेता नंतर येत नाही. बदला घ्यायचा वेळ आली तर पक्षात कोण करायचं, पण मराठ्यांना आरक्षणाला विरोध करणारा राज्यातला कोणी असो तो गेलाच पाहिजे, हे लक्षात ठेवा. तुम्ही सगळे इतक्या उन्हात प्रचंड ताकदीने एकत्र आला, अशी थोडं गर्दी बघितलं तुम्ही म्हणतो आता झोपत येत नाही का मुंबईमध्ये. मलाही जास्त वेळ नाही बोलता येत, खोकला येतो जास्तीचा. तुमचा आशीर्वाद घ्यायला आलो होतो, आलो. खोटा तर नाही खूप केला, त्याला काय राहिलं बरोबर त्याला दोन करोड मराठी आरक्षण घातलं, काय फुटान फुटी काही ठेवली नाही, आता सगळे उपटून टाकले. आता उले केले राहिले तर थोडं तुम्ही सांभाळा. घराघरातले मराठे इथं गोरगरीब ओबीसी सुद्धा त्रास, इथं दलित मुस्लिमांना त्रास, इथं मराठ्यांना त्रास, सगळ्या त्रास. सगळेजण उगा आता दादागिरी आपली ग्रुपची भेटा, दादागिरी मराठ्या बरोबर करू शकत नाही, फक्त दत्तापर्यंत मराठा आहे म्हणजे दादागिरी दादागिरी काय. पण तरी आज दिनांक गरीब मराठा आपल्या घरात राहा, गुपचूप जायचं, मतदान करायचं, गुपचूप पडून माघारी यायचं. एक नाही दोन नाही, बाहेर आलं नाही तर राईट कार्यक्रम केला नाही तो. तुम्हाला एवढीच विनंती आहे, तुम्हाला ज्याला पाडा त्याला पाडा, ज्याला निवडून आणा त्याला आणा, पण आरक्षण आणि लेकरं डोळ्यासमोर राहू द्या, एवढीच विनंती करतो. आणि सामूहिक उपोषणाला महाराष्ट्रातल्या घराघरातले सगळे मराठी तारीख फिरल्यावर अंतरवले घ्या. मला तुमच्याशिवाय कोणी नाही. हा, सगळेजण साथ द्या. देताना हात वर करून सांगा बरं सगळे. वा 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 वा. सरकार स्थापन झाल्यावर पडत का बरं. चलो धन्यवाद सगळ्यांना, जय शिवराय.
अरे म्यूटला टाक ना, म्यूटला टाक ना भावड्या गाणं.